महाराष्ट्रात सत्तांतर झाले तर केंद्रातील सरकार कोसळणार, पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. mahayuti सरकार हे भ्रष्ट सरकार आहे, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यातही पैसे खावेसे वाटतात असं सरकार घालवावं लागेल. जनतेचा निर्धार पाहिला तर संपूर्ण विदर्भातून प्रचंड मोठ्या संख्येने महाविकास आघाडीला बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात जर तुम्ही सत्तांतर केले, हरियाणात सत्तांतर होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकार फार काळ टिकणार नाही. modi सरकारची खुर्ची डळमळीत झाली आहे, असा दावा काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. गोंदिया येथील सभेत पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की निवडणूक झाल्यानंतर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार सत्तेतून बाहेर पडतील आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या 13 महिन्याच्या सरकारची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक प्रश्न आहेत. निवडणुकीत बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, संविधान बचाव हे सगळे मुद्दे एकच आहेत. यातील एकही मुद्दा केंद्र सरकार आणि राज्यातील तिघाडी सरकारला सोडवता आला नाही. म्हणूनच महाराष्ट्रातल्या तीन तिघाडी काम बिघाडी सरकारमध्ये प्रचंड मोठा तणाव निर्माण झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.